नमस्कार, NARKAR VLOGSमध्ये तर आधी मी तुमचे सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करतो. आणि आज दिनांक आहे तीन सप्टेंबर आणि आज शूट करण्याचं कारण म्हणजे उद्या आहे चार सप्टेंबर आणि चार सप्टेंबरला आम्ही लोक गावी जाणार आहे, म्हणून बोललो की उद्या सकाळची आमची ट्रेन आहे, म्हणून बोललो सकाळी तर खूप गडबड घाई गडबड होईल, म्हणून बोललो आत्ता थोडंसं शूट करून घेऊया रात्री आणि सकाळी उद्या उठल्याच्या नंतर थोडं शूट करून डायरेक्ट ट्रेनमधलं दाखवायचा. म्हणून आत्ता वाजलेत रात्रीचे बारा वाजलेत, म्हणून बोललो की आता थोडंसं शूट करून घेऊया. आत्ताच मी बॅग बिग पॅक करून झाली आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. आत्ताच आमची बॅग वगैरे पॅकिंग करून झाली आहे. ही बॅग वगैरे आत्ताच आम्ही पॅकिंग करून ठेवली आहे. आत्ता झोपू आम्ही लोकं आणि उद्या सकाळी उठू आणि डायरेक्ट देवाच्या पाया वगैरे पडून डायरेक्ट गावी जाण्यासाठी रवाना होऊ. गणपतीमध्ये मी गावी आता तीन ते चार वर्षानंतर गणपतीमध्ये गावी जाणार आहे. खूप एक्सायटेड आहे मी गावी जाण्यासाठी, कारण का कोकणातला गणेशोत्सव हा सगळ्यांना माहितीच आहे किती आनंददायक आणि किती काय काय कोकणातल्या गणेशोत्सवामध्ये मजा मस्ती असते. ती तीच मजा मस्ती आता तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये काही व्हिडिओमध्ये दिसतच राहील आणि तुम्ही पण माझे ब्लॉग्स बघत राहा, तुम्हाला पण मजा मस्ती येतच राहील माझे ब्लॉग बघून. आणि जर ब्लॉग तुम्हाला आवडले तर लाईक करायला विसरू नका, शेअर तर नक्कीच करा आणि सबस्क्राईब जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग आता आपण झोपूया आणि उद्या सकाळी मला तर आता वाटत नाही झोप येईल करून, कारण का तीन ते चार वर्षानंतर मी आता गणपतीला गावी जाणार आहे. मी तर खूप एक्सायटेड आहे गावी जाण्यासाठी, पण आता जरा झोपायचं ट्राय करूया, कारण का झोप पण खूप इम्पॉर्टंट असते आयुष्यामध्ये, म्हणून आता बघूया झोप येते का. चला तर मग आता आपण डायरेक्ट सकाळीच भेटूया. नमस्कार, शुभ सकाळ. फायनली सकाळ तर झालेली आहे आणि आत्ता वाजलेत सहा वाजलेत, सव्वा सहा वाजलेत. आत्ता आम्ही लोक पण आता थोड्या टायमिंगमध्ये निघूच, देवाच्या पाया वगैरे पडू आणि निघू, कारण का कुठे पण जाण्याआधी देवाच्या पाया पडणं हे खूप इम्पॉर्टंट असतं, हे सर्वांना माहितीच आहे. तर आता आपण देवाच्या पाया वगैरे पडू आणि मग पुढच्या प्रवासासाठी निघू. चला तर मग भेटूया पुढे.
Finally स्टेशनला तर पोचलोच आहे आणि आत्ता वाजले सात वाजलेत. अजून एक तास आहे ट्रेनसाठी. तोपर्यंत बोललो की काहीतरी थोडं शूट वगैरे करूया. तर एक तास आहे, कसा टाइमपास करायचा ते काय माहिती नाही, पण आता आपण थोडं तिकडे बघूया, विचारूया किती वाजता ट्रेन लागेल ते. मग आता आपण डायरेक्ट ट्रेनमध्येच भेटूया. फायनली प्लॅटफॉर्मला आलो आणि अनाऊन्समेंट झालेली की ट्रेन लागली करून. मग आपण विचार केला की ट्रेनमध्ये बसून घेऊया, नंतर घाई करण्यापेक्षा आत्ताच ट्रेनमध्ये बसून आपलं सामान वगैरे व्यवस्थित ठेवता येतं लवकर आलो तर. म्हणून आता मी प्लॅटफॉर्मला आलो आहे, बॅग वगैरे सर्व काही ठेवून झालं आहे. हे बघा, ट्रेन तर पूर्ण लागलीच आहे. आता वाट बघूया ट्रेन किती वाजता सुटते त्याची. तोपर्यंत आपण काहीतरी थोडंफार खाऊया आणि डायरेक्ट ट्रेन चालू झाल्यावरच भेटूया. आणि फायनली गाडी सुटलेली आहे. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण बघूया आपला ट्रेन मधला प्रवास कसा असणार ते. आता तुम्ही तर अनुभव घ्याच माझ्यासोबत तुम्ही सुद्धा. तर बघूया, चला तर मग आपण भेटूया, आतमध्येच जाऊया, बसून घेऊया आता आधी आपण थोडा. फायनली ट्रेन पनवेल स्टेशनला तर आलेली आहे. आता पनवेल स्टेशनपर्यंत तर बरोबर टायमिंगवर आली ट्रेन. आता बघूया पुढे किती टाइम वाचतील ते, कारण का पुढे सिंगल वे आहे म्हणून टाइम लागू शकतो. आणि गणपतीचा सीझन आहे, खूप जास्त गाड्या सोडल्या तर आहेतच. आता बघूया पुढे किती टाइम लागेल ते. आता आमची पण स्लीपरची तिकीट आहे म्हणून थोडा आराम करूया, झोपून झोपून घेऊया थोडा. मग नंतर आपण डायरेक्ट स्टेशनला उतरल्यावरच भेटूया. मध्ये कुठे जाग आली तर मग तिथे डायरेक्ट भेटूया.
नाव नाही भेटलं बरोबर. साई I साई I साई.
भेल इकडे कैरी अंबा लिंबू मसाला भेल. जय इलायची जय जय इलायची.
या वडापाव गरमागरम.
भेल आली इकडे भेल आहे भेल. चला भेल कडे कुरकुरा भेल आली इकडे भेल आहे भेल.
ते हे आणायचं ना आंबा वडी.
रिटर्न केली.
मसाला कैरी मसाले शेंगदाणे वाटाणे देव चिक्की चॉकलेट.
पूर्ण कोकण आता हिरवागार कोकण आहे, कारण का श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये कोकण हा हिरवागारच असतो. पूर्ण बघू शकता, पूर्ण हिरवागार असा कोकण आहे.
कर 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 सगळं बाहेर मीठ होतं ना खाली टाक.
खूपच मजा येते ट्रेनमधून जाताना. उत्सुकता भासते की कधी गावी पोचतो याची. आणि मम्मीनी पण चपाती आणलेली आहे, म्हणून ती चपाती आता आम्ही खातोय. खाऊ आणि मग परत ट्रेनची मजा घेत घेत गावी कधी पोचतोय याची उत्सुकता तर भासलीच आहे. आणि काका काकी पण भेटले, ते पण आमच्या ओळखीचे आहेत काका काकी. तर आता बघूया, चपाती आणली ती चपाती भाजी खाऊया आणि मग डायरेक्ट स्टेशनलाच भेटू.
कुठे गेले?
लांजामध्ये खुर्च्या घ्या.
तर
साडे नऊशेच्या दोन आणि अकराशेच्या दोन.
या मसाला काकडी काकडी आहे. किती ग? वीस. वीस ला एक.
तर म्हटलं पंधराशेच्या तीन द्या ना.
बोला. कापून द्या.
ते व्हॉट्सअपवर पाठवाय सांगू.
काकाला व्हॉट्सअप येणार ना. हेच घेऊया.
फायनली तीन वाजलेत आणि तीन वाजता ट्रेन चिपळूणला आली आहे. आता लेट तर खूपच झाली आहे. आता बघूया पुढे किती टाइम लागतो अजून ट्रेन पुढे जायला. तर आपण बघूया आता पुढे किती टाइम लागतो ते. चला तर मग आता आपण ट्रेनमध्ये जाऊया. आत्ताच ट्रेन संगमेश्वरवरून तर निघाली आहेत आणि आता आपण इकडे गेटवर थांबलेलो आहे थोडं सिनेमॅटिक व्ह्यूसाठी. तर आता आपण बघूया सिनेमॅटिक व्ह्यू भेटतो का ते. चला तर मग.
आणि आत्ता आम्ही लोक रत्नागिरी स्टेशनला ट्रेन आलेली आहे, अजूनपर्यंत थांबली तर नाही आहे ट्रेन. तर बघूया इकडे किती वेळ थांबते ती. गाडी दीड तास लेट चालू आहे गाडी. तर बघूया इकडे किती वेळ गाडी थांबते ती आणि राजापूरला आम्हाला किती वाजता सोडते ती. रत्नागिरीचे वडापाव खूप फेमस आहेत. आता आपण ते बघूया आपल्याला भेटतात का ते वडापाव.
मी करतो वडापाव. हो, त्याच्या रूप फिरायला नाही नाही, कुठं खायचा नाही वडापाव नाही.
हां,
रत्नागिरीचा वडापाव काय आतमध्ये आता आतमध्ये आतमध्ये तिथे घेऊ, त्या मोठे घेऊन पडे घेऊन राहणार.
हे बघा रत्नागिरी आलं ना आणि वडापाववाले आलेले आहेत आतमध्ये. सगळे वडेपाववालेच आले, कारण का रत्नागिरीचा वडापाव खूपच फेमस आहे वडापाव. तर तो वडापाव आपण खाऊया.
पाचशे रुपये सुट्टे भेटेल ना?
मी वडापाव घेतलेले आहेत, आता वडापाव आपण खाऊया. खूप सुंदर असतात इकडचे वडापाव, फेमस आहेत रत्नागिरीचे वडापाव. तुम्ही पण कधी इकडे आल्यावर रत्नागिरीचे वडापाव खायला विसरू नका, नक्की खा.
तुम्हाला घ्या अजून.
तीस रुपयाला प्लेट आहे, टेस्टीला वगैरे खूपच मस्त असतात.
नाही नाही नाही, नको नको.
आपण वडापाव खाऊया आणि मग नंतर थोडा. रत्नागिरीवरून आत्ता ट्रेन निघाली आहे. रत्नागिरीला पण एक तास ट्रेन थांबली, म्हणजे अगोदरचा दीड तास आणि आत्ताचा एक तास, अडीच तास ट्रेन आता डिले चालू आहे. आता बघूया राजापूरला आपल्याला किती वाजेपर्यंत सोडते ती. मला तर वाटतंय सात वाजेपर्यंत सोडेल राजापूर स्टेशनला आपल्याला ट्रेन. तर बघूया किती वाजतात राजापूर स्टेशनला जायपर्यंत आणि घरी पोहोचेपर्यंत.
खूपच सुंदर आहे कोकण, बघू शकता तुम्ही लोक किती सुंदर नजारा आहे हा. स्वर्गापेक्षाही काय कमी नाही कोकण, धर्तीवरचा स्वर्गच बोलू शकतो. फायनली आम्ही लोक विलावडे स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आता विलावडेनंतर राजापूर स्टेशन येतं. आता बघूया किती टाइम लागतोय ते. हे बघा विलावडे स्टेशन आलेलं आहे आणि विलावडे स्टेशन का ते. चला तर मग आपण आता डायरेक्ट राजापूर स्टेशनला उतरतानाच भेटूया. आणि विलावडे स्टेशनला पण जास्त वेळ गाडी थांबलेली नाही आहे, लगेच गाडी निघाली आहे. आता बघूया राजापूर स्टेशनला किती वाजता पोहोचते ती. आणि विलावडे स्टेशनच्या नंतर राजापूर स्टेशन आहे, किती वाजतील आणि घरी जायला किती वाजतील ते आता सांगू शकत नाही. आता वाजले साडेसहा वाजलेत, सात वाजेपर्यंत तरी पोहोचेलच राजापूर स्टेशनला. त्याच्यानंतर घरी जायला किती वाजतील ते नाही माहिती अजून. विलावडे फायनली मी पण आत्ता आत्ताच राजापूर स्टेशनला पोहोचलोय. आता वाजलेत घड्याळामध्ये सव्वा सात झालेत. ट्रेन तर खूप लेट होती, साडेपाचचा टायमिंग होता पण साडेपाचला तर आली नाही आहे. एक दीड तास ट्रेन लेट झाली आहे. आता आपण रिक्षावाले आमच्या वाडीतलेच आहेत, ते रिक्षा घेऊन आलेत. आता आपण रिक्षामध्ये बसूया आणि डायरेक्ट घरी जाऊन थोडं शूट करूया. आणि स्टेशनचं पण एक काम चालू आहे इकडे, स्टेशनचा नवीन स्टेशन बांधतात आहेत, पूर्ण नवीन स्टेशन बनवतात आहेत राजापूरचं पण. पूर्ण स्ट्रक्चरच बदलतात ते स्टेशनचा. स्ट्रक्चर बघून तर असं वाटतंय खूपच सुंदर स्टेशन बनवणार आहे तिकडे. बघू शकता पूर्ण स्ट्रक्चर बनवतात ते पूर्ण नवीन. आणि आम्ही लोकांनी बॅगा वगैरे इथं ठेवलेल्या आहेत. रिक्षावाले आमच्या वाडीतलेच आहेत, ते येत आहेत रिक्षा घेऊन. मग आता आपण रिक्षामध्ये बसूया आणि डायरेक्ट घरी जाऊनच शूट घेऊया. फायनली मी पण आत्ता आठ वाजलेत आणि आठ वाजता घरी पोचलो आहे. खूपच ट्रेन लेट झाली. रिक्षावाले काका आमच्या वाडीतलेच होते, ते आलेले आम्हाला घ्यायला, त्यांनी आम्हाला घरी सोडले, ते पण गेले. आता आठ वाजलेत. चेहरा तर बघू शकता किती पूर्ण अंगामधून जीव गेला असं वाटतंय, बट ठीक आहे, गावी आलो आहे, एन्जॉय तर करणार आहे आता. आणि हा ब्लॉग आता इथेच एंड करतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया.